परिषदेला जनता दल सेक्युलरचे प्रदेश अध्यक्ष, माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते सन्मान्य शरदरावजी पाटील साहेब या ठिकाणी आज नांदेडला त्यांचं आगमन झालेलं आहे आणि पत्रकारांशी संवाद साधण्याची आणि पक्षाची भूमिका या ठिकाणी विशद करण्यासंदर्भात श्री शरद पाटीलजी या ठिकाणी आज आलेले आहेत. त्यांचं प्रथम मी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी नांदेड जिल्ह्यात स्वागत करतो. काँग्रेस पक्षाचे उमेदवार या नात्याने त्यांचं मी स्वागत करतो. त्यांच्यासोबत प्रदेशचे उपाध्यक्ष डॉक्टर PD Joshi आणि प्रधान महासचिव श्री सूर्यकांत वाणी यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. सर्वप्रथम मी सन्मान्य शरद पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्यासमोर आपली भूमिका मांडावी.
लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि देशभर प्रचाराचा आता गदारोळ सुरू झालेला आहे. जनता दल सेक्युलर या पक्षाच्या महाराष्ट्राच्या शाखेनं या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये
झाले ते झाले झाले ते
भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये, शिवसेनेच्या विरोधामध्ये ज्या ज्या ठिकाणी धर्मनिरपेक्ष पक्षांचे उमेदवार उभे आहेत त्या पक्षांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. देशामध्ये गेली 4.5-5 वर्ष मोदींनी जो एक हुकुमशाही पद्धतीचा कारभार चालवलेला आहे आणि जातीयवादी शक्ती त्यांच्या या कार्यकाळामध्ये देशामध्ये थैमान घालतायत आणि देशामध्ये जातीय द्वेष पसरवण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
झाले.
जनतेला 2014 साली मोदींनी जी आश्वासनं दिलेली होती त्या आश्वासनाची पूर्ती त्यांनी न करता वेगवेगळ्या प्रचार होऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील त्यांनी राष्ट्रीयत्वाचा मुद्दा घेऊन ही निवडणूक जिंकण्याचा घाट घातलेला आहे. तो यशस्वी होऊ नये यासाठी जनता दलानं काँग्रेस आणि काँग्रेसच्या आघाडीच्या उमेदवारांना महाराष्ट्रामध्ये पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. जनता दलानं महाराष्ट्रामध्ये लोकसभेसाठी एकही उमेदवार उभा केलेला नाही, परंतु धर्मनिरपेक्ष शक्ती ही एकत्रित यावी आणि या जातीयवाद्यांचा पराभव करावा या भूमिकेतून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. या नांदेड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय अशोकजी चव्हाण यांना जनता दलाच्या आमच्या या शाखेनं, नांदेडच्या शाखेनं पूर्णपणे पाठिंबा द्यायचा निर्णय घेऊन त्यांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना आमचा पाठिंबा आहे. सक्रियरित्या आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत.
मी पक्षाच्या वतीने या ठिकाणी जनता दल सेक्युलर या पक्षाच्या वतीने जो आज या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केला गेला आहे त्याबद्दल प्रदेश अध्यक्ष व त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष या दोघांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. धर्मांध जातीय शक्तींचा मुकाबला करण्याकरता सर्व समविचारी सेक्युलर पक्षांनी देशात आणि राज्यात एकत्र आलं पाहिजे ही भावना काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांनी सुद्धा व्यक्त केली होती आणि त्याला प्रतिसाद आज सर्व सहकारी मित्रपक्ष देत आहे. ही आमच्या दृष्टीने अतिशय सकारात्मक आणि आनंदाची बाब आहे. त्या शेवटी मताचं विभाजन टाळता आलं पाहिजे आणि मताचे विभाजन टाळून भाजपला पराभव करा, शिवसेना आणि भाजपची जी युती महाराष्ट्रात आहे किंवा देशात जे काही अशाच प्रकारच्या भाजप आणि त्यांच्या इतर सरकार NDAमध्ये जे आहे त्यांचाही अशाच पद्धतीने पराभव करण्याच्या दृष्टिकोनातून ही होणारी ही पाठिंबा, हा जो पाठिंबा आम्हाला प्राप्त झाला तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आज या ठिकाणी इतरही काही मंडळी काँग्रेस पक्षामध्ये आले सगळे,
एक नाही वरचा आहे फक्त एकच. अशोक मोरे.
काही लोकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे, त्यांचा उल्लेख मी या ठिकाणी मुद्दाम करू इच्छितो. अशोक मोरे, कुठे मोरे? नमस्कार. अशोक मोरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत, नांदेड तालुक्यामध्ये बाबळगावचे राहणारे आहेत. ते काँग्रेस पक्षात प्रवेश केला, त्यांचं मी स्वागत करतो. बाबूराव पावडे सरपंच पुईनी, आज या ठिकाणी नसते पण नाव मी सांगतो त्यांना कळवत आलं नाही, त्यांनी पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यांनी व्यक्तिगत मला भेटून त्यांनी पक्षात प्रवेश केलेला आहे. बाबूराव पावडे हे राहणारे सरपंच पुईनी या भागातले आहेत आणि ते BJPमध्ये होते, BJPतून काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत. प्रकाश अर्जुने माजी उपनगराध्यक्ष कोंडलवाडी हे सुद्धा मधल्या काळात भाजपमध्ये गेले होते, त्यांनी सुद्धा माझ्या उपस्थितीमध्ये कोंडलवाडीमध्ये प्रवेश केला. प्रकाश अर्जुने. प्रकाश जोगदंड हे शिवसेनेचे सिडकोमधले नेते आहेत, त्यांनी सुद्धा काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यानंतर आनंदराव पाटील हे केदार गुंठा तालुका देगलूर इथले सरपंच आहेत, त्यांनी पक्षात प्रवेश केला आहे.
केदार गुंटा.
त्याचबरोबर श्री वजीर साहब हे करडखेडचे माजी सरपंच आहे, वजीर साहब यांनी पक्षात प्रवेश केला आहे. माधव वाडेकर हे करडखेडचे भाजपचे नेते आहेत, त्यांनी पक्षात. अशा प्रकारचे जवळपास 7 प्रमुख लोकांनी काँग्रेस पक्षामध्ये काल माझ्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. काही प्रश्न असल्यास कृपया जरूर सांगा.
ब्राह्मणवाड्याचे उत्तमराव सोनटक्के.
आले, सॉरी, उत्तमराव इकडे पुढे या, पुढे पुढे पुढे. एक मिनिट, एक मिनिट. श्री सोनटक्के जे आले समोर पुढे इथं समोर उभा, त्याचा नमस्कार. श्री सोनटक्के हे सुद्धा काँग्रेस पक्षात त्यांनी प्रवेश केले. एक मिनिट, माहिती सांगायचं
6 लोक येणार आता.
आता उशीर झाला. श्री सोनटक्के यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. गाव कुठलं? सोनटक्केंचं गाव कुठलं आहे?
ब्राह्मणवाडा.
सोनटक्के हे ब्राह्मणवाड्याचे सरपंच आहेत आता,
शिवसेनेचे पदाधिकारी.
शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ब्राह्मणवाड्यातले राहणारे आहेत. सोनटक्के त्यांचं नाव आहे.
एमआयएमचे शहराध्यक्ष आले.
आता काही लोक येणार आहेत, पण तुम्हाला उशीर होईल आणि मला उशीर, परत अजून एक वेगळी पत्रकार परिषद द्यायची होईल. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मौलाना आझाद विचार मंचचे श्री युसुफ खान पटेल यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाला जाहीर पाठिंबा या ठिकाणी. पुढे पटेल जी आले, इधर आइए, सामने आइए. ऐसे मौलाना आज़ाद विचार मंच से इधर खड़ी नमस्कार कीजिए पत्रकारों का, आपका परिचय हो जाएगा. बार बार पत्रकार परिषद देनी पड़ेगी आपको, तो परिचय हो जाएगा आपका, ठीक है. तो मौलाना आज़ाद विचार मंच से श्री युसुफ खान पटेल यांनी काँग्रेस पक्षाला इथे लेखी पाठिंबा जाहीर केलेला आहे. बैठे. तर अशी सर्व प्रमुख लोक आज विविध पक्षातून आज पाठिंबा देत आहेत, पक्षात प्रवेश करत आहेत, त्यामुळे मी त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी अजून काही प्रश्न असल्यास आपण हां
एक प्रश्न विचारला त्यांनी मला. नाही नाही नाही, एक मिनिट, मला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना,
म्हणजे आघाडीच प्रश्न
आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
असल्यामुळे इथे पाठिंबा, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी राष्ट्रवादी पाठिंबा विषय सेक्युलर मत ज्या ठिकाणी सेक्युलर उमेदवार आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, बरोबर, इथे मला पाठिंबा म्हणजे मी काँग्रेस म्हणून मला पाठिंबा. हां, हो हो, देऊ ना. 4 तारीख शेवटची आहे. 4 तारखेला 3 वाजेपर्यंत बी फॉर्म देता येतो, त्याच्या अगोदर दिला जाईल.
निर्णय घेऊ, अजून 4 तारखेला वाट पाहू, निर्णय घेऊ योग्य वेळेस. मी काल जाऊन आलो ना, तुम्हाला मुद्दाम माहिती दिली पाहिजे. मी राज्याच्या काल इतर भागात जाऊन आलो. माझ्या सभा काल कामठीमध्ये किशोर गजभिये जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी प्रचारार्थ मी त्या ठिकाणी जाऊन आलो. त्याचबरोबर काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले यांच्याकरता 2 सभा मी काल घेतल्या, त्या ठिकाणी जाऊन आलो. आणि चंद्रपूरला जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्याही साठी धानोरकर म्हणून आहेत, त्यांच्याही प्रचारार्थ काल जाऊन आलो. अशा माझ्या जवळपास काल 5 सभा काल विदर्भातल्या पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुका त्यासाठी काल झालेल्या आहेत. आणि राहुल गांधींच्या सभा 5 तारखेला महाराष्ट्रात होऊ घातलेल्या आहेत. 4 तारखेला राहुल गांधी हे संध्याकाळी नागपूरला येणार आहेत, तिथेही सभा होणार आहे राहुल गांधींची नागपूरला 4 तारखेला सायंकाळी. 5 तारखेला त्यांची विद्यार्थ्यांची संवाद हा 5 तारखेला सकाळी पुण्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर चंद्रपूरला त्यांची सभा होईल आणि चंद्रपूरनंतर वर्ध्याला सभा होईल. या चारही ठिकाणी मी त्यांच्यासोबत राहणार आहे. चांगल्यापैकी बहुमत काँग्रेस पक्षाला मिळेल राज्यात आघाडीबरोबर, अशी आम्हाला खात्री आहे. काय म्हणताय? नांदेडची निवडणूक दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे. दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम अद्यापही फायनल झालेला नाही, पण लवकरच कळू. प्रियंका गांधीजींना विनंती केलेली आहे, त्यांच्यावर जिम्मेदारी अधिकची उत्तर प्रदेशची असल्यामुळे त्यांचा अद्याप काही कार्यक्रम निश्चित नाही आहे.
सर, इब्राहिम पटेल को जो अंबेडकर साहब के विरोध में खड़ा किया गया, तो इससे ये मैसेज है, ऐसा बताया जाता है कि कांग्रेस पार्टी दलित समाज को मतलब बाला साहब को निकालना नहीं चाहती, वोट विभाजन करना चाहती है।
नहीं, बाला साहब अम्बेडकर की पार्टी के साथ हमारी आघाड़ी तो है नहीं ना. हम तो अपने वंचित आघाड़ी को साथ में लेने का हमारा प्रयास था. अगर हमारी उनके साथ आघाड़ी बनती थी तो शायद कोई इश्यू हो सकता था. उन्होंने भी नांदेड़ में हमारे खिलाफ कैंडिडेट खड़ा कर दिया, तो दोनों पार्टी आपस में लड़ रही है एक दूसरे के खिलाफ. सवाल कहाँ उठता है सब पाठिंबा देने का?
जो सत्तार साहब को टिकट नहीं दिया गया और वो पार्टी छोड़ दिए, तो
सत्तार भाई ने पार्टी अभी छोड़ी नहीं है, सत्तार भाई अभी भी कांग्रेस में है और उन्होंने पार्टी से टिकट नहीं मांगा था. हमने उनसे कहा था कि अगर आपको पार्टी से टिकट लेना है तो जालना में भी दे सकते हैं, क्योंकि सिल्लोड जालना में आता है और औरंगाबाद के जिला अध्यक्ष के नाते उनको औरंगाबाद में भी हमको टिकट देने की इच्छा थी, पर उन्होंने शुरू में मना कर दिया.
चांसेस है सर उनके टिकट मिलने?
बोलना मुश्किल है, कांग्रेस पार्टी ने अपना उम्मीदवार ऑलरेडी घोषित किया है औरंगाबाद जालना के लिए.
साहेब, तुमच्याबद्दल नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच जणांना खूप मोठी आस्था आहे. युवा संवाद आपण जो घेतला होता कार्यक्रम, त्या कार्यक्रमामध्ये हिमायतनगरच्या एका युवकानं तुम्हाला प्रश्न विचारला होता की आपल्या अवतीभोवती असणारी लोक आम्हाला तुमच्यापर्यंत येऊ देत नाही. की
मला अनेक प्रश्न विचारते, आता हाच प्रश्न तुम्हाला लक्षात राहायला कदाचित हरकत नाही.
अहो, प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाला काम करणारे असंख्य लोक लागतात, कार्यकर्ते लागतात, त्यापैकी माझ्याकडे असतात. त्यातले काही लोक कदाचित त्यांची वर्तणूक ठीक नसेल तर ते दक्षता घेतली जाईल.
नाही, त्याच्यानंतर काल अजून एका कार्यकर्त्यानं बिलोलीचे एक उपाध्यक्ष तुमचे काँग्रेस सोडून भाजपात गेले, त्यांनी सुद्धा असंच कारण सांगितलं.
काही लोकांना निमित्त पक्ष सोडणार का, काही लोकांना निमित्त लागतं, त्याचा भाग असावा काही लोकांना.
काल वर्ध्यात मोदी म्हणाले काँग्रेस हिंदूंना दहशतवादी ठरवत आहे.
आता मोदींना कुठले विकासाचे मुद्दे शिल्लक राहिल्या नसल्यामुळे शेवटी हिंदुत्वाचा कार्ड त्यांनी ओपन केलेला एवढाच मुद्दा आहे. विकासाच्या बाद मोठ्या गप्पा मारल्या 5 वर्षापूर्वी, ते काही साध्य करू शकले नाही आणि म्हणून शेवटचा पत्ता हा हिंदुत्वाचा काढलेला आहे, पण लोक त्याला आता बोलणार नाही.
साहेब, खतगावकर प्रत्येक ठिकाणी सांगतायत की नांदेड बिदर रेल्वेसाठी भाजपनं पुढाकार घेतला वगैरे आणि ते आपल्या काळामध्ये झाला होता, याबद्दल आपण बोलत
आता होऊ द्या ना, हो झाल्यावर बोलू आपण. अशा अनेक गोष्टी सर्वेमध्ये आहेत, पाहणीमध्ये आहेत, हो झाल्यावर बघू.
भाजपनं तुम्हाला इथं गुंतवून ठेवलंय असं काल तुम्ही म्हणाला, त्याचा काय परिणाम?
गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न, गुंतवून ठेवू शकत नाही मला, ते प्रयत्न चालला आहे त्यांचा, पण गुंतवून ठेवू शकलो नाही. काल मी विदर्भाच्या दौऱ्यावर गेलो आणि लवकरच मी विदर्भ राहुल गांधींच्या बरोबर सभेमध्ये अनेक ठिकाणी जाणार आहे.
नांदूरमध्ये अनेक सभा घेत असेल, काय स्थिती आहे?
उत्तम आहे स्थिती. आता निघालो मी मालेगाव, अर्धापूर, गोरठा, सगळे सभा आहे. बातम्या मिळतील तुम्हाला संध्याकाळपर्यंत. काय म्हणताय? इतक्या लवकर चांगलं कठीण आहे, पण राज्यामध्ये सगळे उमेदवार आमचे चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत अशी मला निश्चित खात्री आहे. धन्यवाद.
यानंतर बबनरावजी कदम, उपसरपंच तुप्पा, शिवसेना. बबनरावजी कदम, संजू पाटील कंकाळ, सरपंच खडकुल, शिवसेना. व्यंकटराव डोके, माजी सरपंच, शिवसेना. व्यंकटराव पाटील कंकाळ, व्यंकटराव पाटील कंकाळ, फोटो काढून घ्या व्यवस्थित सगळ्यांचं.